नमस्कार शेतकरी बांधवांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत जी कडबाकुट्टी आपण बोलू शकतो, या प्रकारचं एक यंत्र हे ट्रॅक्टर माउंटेड आहे. तर तुम्ही बघू शकता, पुढून आपल्याला ज्या ब्लेड्स आहेत त्या दिसू जातात. मका कटिंगसाठी अतिशय चांगल्या प्रकारे याचा उपयोग होतो. याचे जे इक्विपमेंट आहे ते इथं बघू शकता आपण, जे की कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे, म्हणजे दाखवण्यासाठी की आम्ही किती हेवी मटेरियल इथं वापरलेलं आहे. ही जापनीज टेक्नॉलॉजी आहे, आपल्या भारतात आता नवीनच इथं इंट्रोड्यूस झालेले आहे. इथं बघू शकता, पी टी ओ शाफ्टवर हा पूर्ण म्हणजे सेटअप हा लावलेला आहे. पूर्ण बेल्ट ड्राईव्ह इथं दिलेला आहे, जेणे की व्हायब्रेशन कमी होतं. हा आपला पी टी ओ आहे, त्या पी टी ओ ऑपरेटेड आपण इथं कामं करू शकता. आणि मागून सुद्धा ह्याला एक स्टेअरिंग दिलेले आहे, जेणेकरून हा ट्रॅक्टर हा उलट्या साईडने, म्हणजे हे फ्रंट साईड आहे, तिथून आपण चालवू शकतो. हा सध्याला जी इक्विपमेंट आहे हे आपल्याला महिंद्राच्या अर्जुन ट्रॅक्टरवर लावलेला आहे. पाचशे पंच्याहत्तर डी आय ह्या ट्रॅक्टरवर लावलेला आहे. तर इथं पुढं बघू शकता, हे आपल्याला स्टोरेज दिलेलं आहे. तर आपल्यासोबत ह्या कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत ते आपल्याला आहेत, तर ते आपल्याला आतून माहिती सांगतील.
सर, तर अ, हे आहे फॉरेज हार्वेस्टर. हे Silage Cutter Machine आहे. याचा यूज सगळ्यात जास्त म्हणजे गायींसाठी केला जातो. तर हे प्रॉपर पंजाब मेड नसून हे आपण अ, जपानवरनं इम्पोर्ट केलेलं आहे. तर याची जी सायलेजची जी कटिंग चॉपिंग जी सिस्टीम आहे ती एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये बनवलं जातं. जे मकाचे दाणे आहे ते क्रश करून व्यवस्थित सत्तर टक्के मिल्क स्टेजला आल्यानंतर याचा एक प्रॉपरली भरडासारखं तयार होतं. तुम्हाला कुठलाही भरडा वगैरे ढेप वगैरे काही जनावरांना घालायची गरज नाही आहे. आणि हे प्रॉपर जापान मेड आहे. याचे जे पुलीज वगैरे, बेल्ट्स वगैरे, गिअर सेटअप आहे तो सगळा एकदम ब्रँडेड आहे. लोकल मेड कुठलाही नाही आहे. कारण की बरेचसे मशीन पंजाब मेडमध्ये येतात, ते दिसायला जरी सारखे पण क्वालिटीत जमीन आसमानचा फरक आहे त्याचा. आणि चॉपिंग सिस्टीम त्याची एकदम बेस्ट आहे. आता जसं जसं आपण एक्सपिरियन्स करू किंवा त्याचा डेमो घेऊ त्यावेळेस तुम्हाला बरंचसं लक्षात येऊन जाईल. तर जनावरांसाठीच आहे स्पेशल, फक्त स्पेशल गायींसाठी किंवा म्हशींसाठी आपण जो सायलेज क्रिएट करतो, मुरघास तयार करतो त्यासाठी आहे. आणि त्यांनी कसं आहे, दूध वगैरे जी कॅपॅसिटी गायींची, जे आज लोकांना एवढी आयडिया नाही आहे त्याची, तर ते दुधामध्ये वाढ होते बरीचशी आणि शाईन पण येते जनावरांना, लस्टर वाढतं, प्रॉपरनेस आहे, एकदम बेस्ट आहे. हे जर मशीन पाच किंवा सहा हजार फीटमध्ये घेतलं तर त्याला मिनिमम सिक्स्टी एच पीच्या प्लस लागतो. आणि जर आठ साडेआठ फीटचं जर मशीन घेतलं, साडेआठ फीटचं, तर त्याला मिनिमम पंच्याहत्तर एच पी पासून पुढील ट्रॅक्टर साडेतीनशे हॉर्स पॉवर टेस्टेड केलेले मशीन्स आहे, त्याच्यामुळे ते काही विषय नाही, एकदम बेस्ट क्वालिटी. ती किंमत जर साडेसहा फूट जर घेतलं तर साडेतेरा लाख रुपयाला फक्त कटर मशीन आहे आणि बाकी हॉपर वगैरे मिळून सगळं साडेपंधराला जातं. साडेआठ फीट जर घेतलं तर साडेसोळाला जातं. वेट त्याचं मागचं कटर मशीनचं आहे चौदाशे किलो आणि हे असेल जवळजवळ बाराशे एक किलो. स्टोरेज त्याचं जे हॉपरचं जे स्टोरेज आहे वरचं दोन टनापर्यंत, दीड ते दोन टन बसतं. वरती जर त्याला साईड फ्लॅप जर वाढवले तर आरामात दोन टन बसतं. अच्छा, पीटीओ आरपीएम याला हजार आरपीएम लागतो सर. जर मागे आहे बरेचसे ट्रॅक्टरांना हजार आरपीएम येत नाही, आपण कन्वर्ट करून घेतो एक तर ट्रॅक्टरमध्येच, नाही तर याला आरपीएम कन्वर्टर आहे इथे. हा जो आहे कन्वर्टर हा पाचशे चाळीसला बाराशे आरपीएम मध्ये कन्वर्ट करतो. याचे एक्स्ट्रा पन्नास हजार रुपये चार्जेस असतात. अच्छा, सोबत येत नाही.
हे सोबत येत नाही.
किंवा तुम्ही ट्रॅक्टरच जर साडेसातशे काढून हजार आरपीएम कन्वर्ट करून घेतला आधीच कंपनीकडनं तर ते पण बेटर आहे.
शेतकरी बांधवांना, हे तुम्ही कंट्रोल बघू शकता. बॅक साईडला स्टेअरिंग आणि त्याचे हायड्रोलिक कंट्रोल आणि ब्रेक सिस्टीम दिलेली आहे.
तर शेतकरी बांधवांना बघू शकता, हा जे मुरा घास असतो आपल्याला तो बनवण्यासाठी या मशीनचा यूज होतो आणि अतिशय चांगली मशीन आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे याची कटिंग ते होऊन जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.